yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापुरातही काका पुतण्या लढाई, अनेक घरात दोन पक्ष.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Maharashtra त काका पुतण्याचं राजकीय भांडण नवीन नाही. धनंजय मुंडे यांनी गोपीनाथ मुंडे यांच्या विरोधात केलेलं बंड असो की नुकतंच अजितदादांनी शरद पवारांविरुद्ध पुकारलेलं बंड असो, यावरून सर्वच राजकीय घराण्यात काका पुतण्याचं हाडवैर समोर येऊ लागलं आहे. अनेक घरात दोन पक्ष दिसू लागले आहेत. अकलूजचे विजयसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये सामील झाले आहेत, तर आमदार रणजितसिंह मोहिते पाटील अजूनही भाजपमध्येच आहेत. भाजपच्या कोणत्याच प्रचारात सहभागी होत नाहीत. धाराशिव मतदारसंघात तर पती-पत्नी वेगवेगळ्या पक्षात दिसतात. भाजपचे आमदार राणा जगजीत पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील या अजितदादा गटाच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत. पंकजा मुंडे भाजपमध्ये, त्या धनंजय मुंडे अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत. खासदार गजानन कीर्तीकर हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आहेत, तर त्यांचे पुत्र अमोल कीर्तीकर अजूनही उद्धव ठाकरे गटात आहेत. एकनाथ खडसे हे भाजपच्या वाटेवर आहेत. त्यांच्या सून रक्षा खडसे या भाजपच्या खासदार आहेत, तर त्यांच्या कन्या रोहिणी खडसे या राष्ट्रवादीमध्येच आहेत. Solapur झेडपीचे माजी अध्यक्ष बळीराम काका साठे हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत, तर त्यांचे सुपुत्र जितेंद्र साठे हे अजितदादा गटात सामील झाले आहेत. याचप्रमाणे आता Solapur च्या कोठे घराण्यात देखील दोन पक्ष पाहायला मिळत आहेत. पूर्वाश्रमीचे काँग्रेसचे, नंतर ठाकरे यांच्या शिवसेनेत गेलेले आणि आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीत असलेले महेश कोठे यांचे पुतणे देवेंद्र कोठे यांनी अचानक भाजपमध्ये प्रवेश केला. गेल्या 2 वर्षांपासून देवेंद्र कोठे राजकीय व्यासपीठावरून अलिप्त होते. माझ्या राजकीय करिअरसाठी देवेंद्र फडणवीस यांनी माझे पालकत्व स्वीकारले आहे, त्यामुळे मी भाजपमध्ये प्रवेश केला. माझे काका महेश कोठे यांना देखील हे पटवून देऊ, असं देवेंद्र कोठे यांनी येस न्यूज मराठीशी बोलताना सांगितले. मात्र दुसरीकडे महेश कोठे यांनी भाजपवाल्यांनी आमचे देखील घर फोडले असा आरोप केला. त्यामुळे आता कोठे घराण्यात विधानसभेसाठी काका पुतण्याची लढाई पाहायला मिळेल. महेश कोठे हे शहर उत्तर तसेच शहर मध्य विधानसभेसाठी इच्छुक आहेत, तर देवेंद्र कोठे देखील महत्वाकांक्षी आहेत. त्यामुळे आता कोठे घराण्यात काका पुतण्या राजकीय लढाई दिसेल असे संकेत आहेत. Solapur smart city development home मैदान विकसित केल्यानंतर प्रथमच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 29 एप्रिल रोजी होणाऱ्या सभेसाठी मैदान देण्याची महापालिका प्रशासनाने दर्शवली तयारी.
Solapur ची सभा संपवून लातूरला पोहोचण्यासाठी राहुल गांधी यांना उशीर झाला. त्यामुळे विमानाच्या टेकअपला दिली नाही परवानगी, करावा लागला लातूरमध्येच मुक्काम. Solapur आत सलग 3 दिवस पडतोय अवकाळी पाऊस, तापमान 40 अंशांच्या वर. मुंबईतील पत्रा चाळ घोटाळा प्रकरणी शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांचे निकटवर्तीय प्रवीण राऊत यांची 73 कोटींची मालमत्ता जप्त. भाजपा आमदार राणा जगजीतसिंग पाटील यांचे सुपुत्र मल्हार पाटील म्हणाले, आमच्या रक्तात राष्ट्रवादी, हृदयात भाजप आणि हातात धनुष्यबाण आहे.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बेब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
Dharashiv मतदारसंघाचे खासदार ओमराजे यांनी आमदार राणा पाटील यांच्यावर केली जोरदार टीका. म्हणाले, मम्मी राष्ट्रवादीत, पप्पा भाजपमध्ये, त्यामुळे मल्हार पाटील या लेकराचा केमिकल लोचा झाला. 2019च्या निवडणुकीत कलबुर्गी मतदारसंघातून पराभूत झालेले मल्लिकार्जुन खरगे यांनी यावेळी जावई राधाकृष्ण दोड्डामणी यांना दिली उमेदवारी. Solapur आतील मार्कंडेय सहकारी रुग्णालयाच्या भव्य आणि दिव्य अत्याधुनिक अशा 10 मजली इमारतीचे रविवारी होणार उद्घाटन. संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे 28 जूनला तुकाराम महाराज संस्थानचे अध्यक्ष पुरुषोत्तम महाराज मोरे यांनी दिली माहिती. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणाले, भारताला विश्वगुरू तसेच विकसित देश बनवण्यासाठी भाजपला मतदान करा. धाराशिव मतदारसंघातून 2 टर्म खासदार राहिलेले तथा भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष शिवाजी कांबळे पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत सामील.
Solapur चे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी चादर आणि टॉवेल उत्पादकांची घेतली बैठक. मोदींचे हात बळकट करण्यासाठी उद्योजकांनी भाजपला साथ देण्याचे केले आवाहन. मोहोळ तालुक्यातील एणकी येथील ग्रामदैवत जकराया महाराज यांच्या यात्रेत आलेले मंगळवेढा तालुक्यातील हुन्नूर येथील बिरोबा आणि हुलजंती येथील महालिंगराया यांच्या पालख्या आज मार्गस्थ होणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी छत्तीसगडमध्ये काँग्रेसवर केली टीका. म्हणाले, काँग्रेस पक्षाकडून लूट जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी.
तुम्हाला हवं ते सारं काही, तुमच्या अपेक्षापेक्षा खूप काही देणारं श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोडवर सर्वाधिक सुविधा देणारा प्रीमियम ओपन प्लॉट प्रकल्प, महानगरपालिका हद्दीत अंतिम मंजूर NA लेआउटसह श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर. साईट चव्हाण फर्निचर समोर, Tuljapur road, Solapur. Developer by Pearl Group, marketing by Ability Construction. संपर्क 8093900900.
Rashtrawadi Congress Sharad Pawar पक्षाचा जाहीरनामा झाला प्रसिद्ध. स्पर्धा परीक्षेसाठी आकारण्यात येणारे शुल्क बंद करणार असल्याची घोषणा. बॅकफूटवर गेलेल्या Solapur आणि माळशिरस मतदारसंघात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेनंतर मिळणार बूस्ट. मोदींच्या सभेसाठी भाजप यंत्रणा लागली कामाला. राज्यातील 28 धरणे पडली कोरडी. राज्यभरात 2585 टँकरद्वारे 2047 गावांना पाणी पुरवठा. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना राज्य बँकेच्या कथित घोटाळ्याप्रकरणी मुंबई आर्थिक गुन्हे शाखेने दिली क्लीन चिट. उद्या Maharashtra तील 8 मतदारसंघात होणार मतदान. अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, वाशिम, परभणी, नांदेड, हिंगोली या लढतीकडे आणि होणाऱ्या मतदानाकडे राज्याचे लक्ष.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76 नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
गॅस सिलेंडर 500 रुपयांना देणार, कंत्राटी भरती बंद ते जातनिहाय जनगणना. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा शपथनामा प्रकाशित. आधी म्हणाले बायको शेती करते, आता म्हणतात पत्नीच्या नावावर दारू विक्रीचे 2 परवाने. दोनच दिवसात संदीपान भुमरेंनी केला प्रतिज्ञापत्रात बदल. सहकारी संस्थांवर जगणाऱ्यांनी आमची मापं काढू नयेत. सांगलीतील महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांचा विशाल पाटलांवर प्रहार. परभणीत हाय व्होल्टेज ड्रामा, शिवसैनिकांनी गाडी तपासली. महादेव जानकर, रत्नाकर गुट्टेंचा पोलीस स्टेशनला ठिय्या. सलमान खानच्या घरावर गोळीबार प्रकरणात दिल्ली पोलिसांची उडी, चौकशीमागचे कारण अद्याप अस्पष्ट.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.